नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण अशा एका पैलवानाबद्दल बोलणार आहोत, त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हे एक असे पैलवान आहेत जे महाराष्ट्रातील नसून महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र केसरीची गदा मिळवलेली आहे. तर ते असे हे महान पैलवान म्हणजेच दीनानाथ सिंह. मूळचे उत्तर प्रदेशाच्या काशी वाराणसीचे. मुंबईला त्यांचं कुटुंब दूध घालायचं काम करायचं. त्यांचा गोरेगाव येथे भला मोठा म्हैशीचा तबेला होता. अशी अनेक उत्तर भारतीय कुटुंबे मुंबईत आसरा शोधण्यासाठी आली होती. त्यांना भैया म्हणून संबोधलं जायचं. दीनानाथ सिंह देखील याच गर्दीचा भाग बनले असते. साल असेल कदाचित एकोणीसशे चौसष्ट साल. वसंतदादा तेव्हा राज्याच्या राजकारणात दबदबा असणारं नाव होतं. स्वातंत्र्य लढ्याच्या क्रांतिकार्यात इंग्रजांच्या गोळ्या खाल्लेले वसंतदादा लौकिक अर्थाने उच्च शिक्षित नव्हते, मात्र माणसं वाचण्यात त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही. त्यांनी या सतरा अठरा वर्षाच्या उंचपुऱ्या धट्ट्याकट्ट्या तरुणाला पाहिलं आणि विचारलं, कुस्ती शिकायला सांगलीला येणार काय? तेव्हा दीनानाथ सिंह हे म्हणाले, का नाही येणार, मला आवडेल. संस्थाने विलीन झाल्यापासून कुस्तीवरचा राजाश्रय संपुष्टात आला होता. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांची परंपरा सांगणाऱ्या तालमी होत्या. सांगली कोल्हापूरच्या ग्रामीण भागातच कुस्ती लोकाश्रयावर जगत होती. दीनानाथ सिंह तिकडे जाण्यासाठी एका पायावर तयार झाले. त्यांच्या घरचे देखील पोरगा पैलवान झाला तर लोकांच्या उधारी वसूल करायला मदत होईल असे म्हणत त्यांना सांगलीला जाण्यासाठी परवानगी दिली. दीनानाथ सिंह दादांच्या सांगण्यावरून सांगलीला आले. तिथून काही दिवसांनी कुस्ती पंढरी कोल्हापूरला गेले. तिथल्या गंगावेस तालमीतली लाल माती आयुष्यभरासाठी त्यांची ओळख बनली. तिथं लहान मोठ्या कुस्त्या जिंकत त्यांनी स्वतःचं नाव कमवलं. मित्रांनो, त्यांचं स्वप्न होतं एकदा तरी महाराष्ट्र केसरी बनायचं. त्यांनी बनारसमध्ये राहणाऱ्या आपल्या आईला शपथ घातली होती की महाराष्ट्र केसरी झाल्याशिवाय तुला तोंड दाखवणार नाही. ही संधी त्यांना लवकरच मिळाली. दीनानाथ सिंह कोल्हापूरला आल्यानंतर दोनच वर्षानंतरची ही गोष्ट आहे. जळगाव येथे कुस्तीचे महाअधिवेशन भरलं होतं. तिथे महाराष्ट्र केसरीची स्पर्धा होणार होती. दीनानाथ सिंह यांनी देखील मुंबई संघाच्या वतीने आपली एंट्री नोंदवली. एका पाठोपाठ एक कुस्ती जिंकत ते अंतिम फेरीपर्यंत पोहोचले. तेव्हा महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष होते पाटणचे बाळासाहेब देसाई. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा मोठा दबदबा होता. ते त्या काळी राज्याचे गृहमंत्री देखील होते. दीनानाथ सिंह जेव्हा अंतिम फेरीत पोहोचले तेव्हा काही जिल्ह्याच्या कुस्ती संघांनी बाळासाहेबांकडे त्यांच्याबद्दल तक्रार केली की महाराष्ट्र केसरीसाठी खेळणारा मल्ल हा महाराष्ट्राचाच असावा. दीनानाथ सिंह मूळचे उत्तर प्रदेशाचे आहेत. ज्या पाच जिल्ह्यांनी ही तक्रार केली त्या जिल्ह्यातील फारसे पैलवानही नव्हते. त्यांनीही एका ओळीची तक्रार केली. तक्रार आल्यावर बाळासाहेब देसाई यांनी तातडीची बैठक बोलावली. त्या बैठकीत मुंबई तालीम संघाचे पदाधिकारी उपस्थित राहिले. त्या बैठकीत देसाई म्हणाले, हा पैलवान महाराष्ट्रातून लहानपणापासून कुस्ती खेळत आहे. तो महाराष्ट्राचा रहिवासी आहे. अनेक गटातून लढत अंतिम फेरीपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे त्यांना आता कसा नकार देणार? कोणीतरी ही चर्चा दीनानाथ सिंह यांच्यापर्यंत पोहोचवली होती. आपल्यावर आक्षेप घेतला जातोय हे कळल्यावर ते दुखावले. अंगावरच्या लंगोटासह येथून काशीला निघून जाणार असे त्यांनी जाहीर केले. बोरीबंदर बनारस ही एक्सप्रेस जळगावहून जाते, त्यातून मी जातो व परत कोल्हापूरलाही जाणार नाही असं ते म्हणत होते. इतरांनी त्यांना समजावून सांगितले. तिकडे बाळासाहेब देसाई आपल्या म्हणण्यावर ठाम होते. त्यांनी आयोजकांना खडसावलं होतं की तुम्ही दीनानाथला महाराष्ट्र केसरीसाठी मुळात प्रवेश नाकारायला हवा होता. तो चार लढती जिंकला व फायनलला आला. आता तासभरात कुस्ती होणार आणि तुम्ही त्याला लढू देऊ नका असं म्हणत असाल तर हे चुकीचं आहे. मी त्यास संमती देणार नाही. काही झाले तरी दीनानाथ खेळणारच व लढत साडेसात वाजता लढणार असल्याचे त्यांनी ठणकावून सांगितले होते. बाळासाहेब देसाई हे दीनानाथ सिंह यांच्या पाठीशी डोंगराप्रमाणे उभे राहिले. खाशाबा जाधव यांनी दीनानाथ सिंह यांना ही बातमी कळवली तर त्यांच्या डोळ्यातून पाणी उभे राहिले. ठरल्याप्रमाणे कोल्हापूरच्या चंबा मुतनाळ यांच्याशी त्यांची लढत झाली. दोघेही तोडीस तोड पैलवान होते. कोल्हापुरात त्यांनी एकमेकांसोबत बऱ्याचदा कुस्ती खेळली होती. दोघे इतके सारखे दिसायचे की अंगाला माती लागल्यावर चंबा मुतनाळ कोण आणि दीनानाथ सिंह कोण हे ओळखू यायचंच नाही. दोघांची कुस्ती वीस मिनिटं रंगली. दोन्हीही पैलवान घेणाऱ्यातले नव्हते. चंबा मुतनाळ यांनी मोठ्या चिकाटीने प्रयत्न केले, पण अखेर दीनानाथ सिंह यांनी ही कुस्ती जिंकली आणि ते महाराष्ट्र केसरी बनले. आईला दिलेले वचन पूर्ण केले. कोल्हापुरात त्यांची जाहीर मिरवणूक काढण्यात आली. ते त्यावेळी म्हणाले, वाराणसीमध्ये मला एक गंगा मैया आहे, पण कोल्हापुरात मला पंचगंगा मैया मिळाल्या. दीनानाथ सिंह यांनी कोल्हापूरला आपलं घर आणि महाराष्ट्राला आपली मातृभूमी मानली. श्रीपती खंचनाळे, गणपतराव आंदळकर, मारुती माने, हरिश्चंद्र बिराजदार यांच्यानंतर त्यांनी महाराष्ट्राला पाचव्यांदा हिंद केसरीची गदा मिळवून दिली. अशा प्रकारे ते हिंद केसरीही झाले होते. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या दिवशी रुसून लंगोटावर काशीला जाण्याची घोषणा करणारे दीनानाथ सिंह निवृत्तीनंतर देखील कोल्हापुरातच राहिले आहे. आजही कोल्हापुरात आपल्या अस्सल रांगड्या कोल्हापुरी भाषेत बोलणारे दीनानाथ सिंह आपल्या पट्ट्यांना तालमीत रगडताना दिसतात. वसंतदादा पाटील, बाळासाहेब देसाई हे लोकनेते होते म्हणून मी माझ्या महाराष्ट्राचं नाव मोठं करू शकलो, असं त्यांचं आजही म्हणणं आहे. मित्रांनो, अशा या प्रांतीय भेदभावाच्या काळामध्ये आपल्याला परप्रांतीय परकीय प्रदेशातून आलेल्या दीनानाथ सिंह यांनी महाराष्ट्र केसरीची गदा, हिंद केसरीची गदा महाराष्ट्राला मिळवून दिली. यापेक्षा गर्वाची गोष्ट कुठेही नसणार आहे. आणि हे मी वाचताना मलाही देखील त्यांचा गर्व होत आहे, कारण आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरीची गदा कोणी परप्रांतीयाच्या पैलवानाने मिळवून दिली याचा आपल्याला खूपच गर्व आहे. मित्रांनो, pailvan dinanath singh यांच्याबद्दलची ही माहिती ऐकून तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही पण असतील तुमच्या प्रतिक्रिया तर त्याही तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण अशा या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचणे हे खूप गरजेचं आहे. त्यांनाही ही माहिती मिळायला हवी, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचायला हवी, म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायलाही विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती संपूर्ण महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानाची प्लेलिस्ट आहे, तर ती प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. तुम्हाला त्याबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच ती प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत.